नमस्कार, आपण पाहत आहात के जी न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. बेळसांगवी गावचे बालाजी गवळी प्रेरक अभियानचे मानधन सहा वर्षापासून थकीत असल्यामुळे मानसिक त्रास झाला असल्याने ते स्वतःच्या स्लॅबवरून खाली पडून त्यांचे दुःखद निधन. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या बेळसांगवी येथील सामाजिक कार्यकर्ते बालाजी गवळे यांचे दुःखद निधन झाले असून याबाबत लातूर जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. मानवी हक्क अभियानाचे पूर्व संस्थापक अध्यक्ष कर्मवीर एकनाथ आव्हाड यांच्या लढ्यातून निपजलेले ते कार्यकर्ते होते. तर कर्मवीराच्या निधनानंतर बालाजी गवळी यांनी आर पी आय आठवले गटात प्रवेश करून हिरहिरीने सामाजिक कार्य चालवले. तर साक्षर भारत संघटनाच्या कार्यात ही त्यांचा चांगला सहभाग होता. घरची हालाखीची परिस्थिती व साक्षर भारत अभियानाचे थकीत मानधन मिळण्यास विलंब होत असल्याने ते मानसिक तणावात होते. तणावामुळे त्यांच्या राहत्या घरा घरावरील स्लॅबवरून पडून त्यांचा मृत्यू झाला आहे. ते साक्षर भारताच्या थकीत मानधन विषयावर ते तणावातच होते. या या मृत्यूबाबत साक्षर भारत अभियानाचे जळकोट तालुक्याध्यक्ष रामदास कदम, साक्षर भारत अभियान संघटनेचे लातूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, दत्ता शिळे, मानवी हक्क अभियानच्या लातूर जिल्ह्यातील कार्यकर्ते, लातूर जिल्हा सचिव मारुती गुंडेले, उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, जळकोट तालुका अध्यक्ष अविनाश तोगरे, जळकोट तालुका कार्याध्यक्ष मारुती नामवाड, उपाध्यक्ष संतोष पट्टेवाड, सन्मेक माधव सोनकांबळे, महिला आघाडी कार्यकर्ते कविता हंडेबाग, अश्विनी वाघमारे इत्यादींनी दुःख व्यक्त केले आहे. तुमचे दुःख निधन अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांचा अंत्यसंस्कार अंत्यसंस्कार एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. त्यांच्या पश्चात वडील, पत्नी, दोन मुलं, दोन मुली इत्यादी परिवार आहे. तसेच साक्षर भारत अभियान संघटने सर्व पदाधिकारी, प्रेरक प्रेरिका मोठ्या संख्येने प्रेत अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. तसेच मानवी हक्क अभियानचे सर्व कार्यकर्ते त्यांच्या दुःखामध्ये सामील होते. त्यांचे परमेश्वर दुःखातून सोडवणूक करावी अशी प्रार्थना ही कार्यकर्त्यांनी यावेळी केली. तसेच जळकोट तालुक्यातून प्रेरक प्रेरिका यांनी हळहळ व्यक्त केली. K G news India Marathi, Belsangavi, Laxman Randive Dendi.
आज दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झालेलं आहे. बालाजी गवळे ते बेळसांगवी गावचे रहिवासी असून जळकोट तालुका जिल्हा लातूर येथील रहिवासी असून त्यांचे साक्षर भारत प्रेरका प्रेरक म्हणून दोन हजार बारा ते दोन हजार अठरा पर्यंत त्यांची नियुक्ती होती. परंतु काही आमच्या प्रशासनाने त्यांचं थकीत मानधन जवळपास पाच सहा वर्षापासून रुकलेलं आहे. परंतु काही त्यांच्या मानसिक आजारामुळे, कारण स्लॅबहून त्यांनी खाली पडलेले आहे, परंतु त्यांना शासनानं त्यांची दखल घ्यावी. कारण आमच्या लातूर जिल्ह्याचे, मी लातूर जिल्ह्याचं जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, साक्षर भारत संघटना व आमचे जळकोट तालुक्याचे तालुका अध्यक्ष रामदास कदम, तसेच लातूर जिल्ह्याचे आमचे जिल्हाध्यक्ष भुजंग अर्जुने या यांनी सर्व आम्ही मोर्चा आंदोलने करून सुद्धा आम्हाला सहा वर्ष झाले थकीत मानधन भेटले नाही. परंतु यांच्या दुःखद घटना आज घडलेली आहे. कारण त्यांनी अक्षरशः त्यांनी बिहार या ठिकाणचं मानधन मिळाल्यामुळे त्यांनी घरचं बांधकाम चालू केलं. चालू केल्यानंतर खरंच आम्हाला मानधन मिळेल का ह्या आशापोटी त्यांनी त्यांचा मानसिक त्रास होऊन त्यांनी स्लॅबहून खाली पडलेले आहेत. त्यांना आर्थिक मदत मिळावी आणि थकीत मानधन मिळावं असं संघटनेकडून मी त्यांना प्रशासनाला विनंती करतो आणि लवकरात लवकर त्यांना मानधन मिळावं अशी विनंती.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.